श्रमसंस्कार शिबिरामुळे केवळ गावच स्वच्छ होत नाही तर माणसांची मनही स्वच्छ होतात, मयूर खोत. कुरुंदवाड येथील सहकारभूषण एस के पाटील कला व वाणिज्य महाविद्यालयाचे सात दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराला सुरुवात. सैनिक टाकळी येथे कुरुंदवाड येथील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन शिक्षण मंडळाचे सहकारभूषण एस के पाटील कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेचे सात दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन सरपंच हर्षदा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कसं वाटतं मित्रांनो तुम्हाला आमचं सैनिकांचं गाव? का बरं आवडतं आमचं सैनिकांचं गाव? अशा प्रश्नांनी गावाबद्दल असणारी आत्मीयता त्यांच्याकडून जाणून घेतली. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेसारख्या शिबिरातून तुम्हा विद्यार्थ्यांनी सात दिवस इथं राहून आपल्या कलागुणांना वाव द्यावा व आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवावा असं मत याप्रसंगी बोलताना कार्यक्रमाच्या उद्घाटक सरपंच हर्षदा पाटील यांनी श्रमसंस्कारासाठी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींशी बोलत बोलताना केलं. अध्यक्षीय भाषणात गावच्या स्वच्छतेबरोबर माणसाच्या मनावर देखील संस्कार व स्वच्छता आपण आयोजित करत असलेल्या श्रमसंस्कार शिबिरामुळे होत असते. त्यामुळे आगामी श्रमसं आगामी श्रमसंस्कार शिबिर आमच्या गावात घ्यावी अशी मागणी घोसरवाड गावचे माजी सरपंच मयूर खोत यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर आपल्या गावातील संस्कार शिबिरातील प्रसंग सांगून विद्यार्थी विद्यार्थ्यांनी हशा पिकवला. अनेक मान्यवरांची भाषणे आणि सत्कार ही झाला. सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालय ज्युनियर विभागाचा राष्ट्रीय सेवा योजना निवासी श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी एस के पाटील महाविद्यालयाचे ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक संदीप सावगावे यांनी स्वागत प्रास्ताविक केलं तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कागले मॅडम यांनी केलं. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे अध्यक्ष संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस कदम, माजी सैनिक आनंदराव पाटील, शंकर वासमकर, माजी उपसरपंच संतोष गायकवाड, श्रीधर भोसले, प्रतिष्ठित नागरिक तात्यासाहेब सिरहट्टी, अरुण पाटील, विनोद पाटील, वैभव पाटील, आत्माराम पाटील आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. तर शेवटी आभार प्राध्यापक ए ए जाधव यांनी मानले. Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.